नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोल्हापूर हादरलं,सहा नृत्यांगणांनी जीवन संपवण्याचा केला प्रयत्न. कोल्हापूर शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेल्या सहा नृत्यांगणांनी सामूहिक जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या सर्व महिलांना तातडीनं उपचारासाठी कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या सहा नृत्यांगणावर ऑगस्ट महिन्यात कारवाई करण्यात आली होती आणि तेव्हापासून त्या सुधारगृहात होत्या. गेल्या 2 महिन्यांपासून सुधारगृहात असल्यानं त्या नैराश्यात होत्या. याच नैराश्यातून त्यांनी हाताची नस कापून टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. या घटनेमुळं महिला सुधारगृहातील सुरक्षेवर आणि व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. या नृत्यांगना कोल्हापुरात वास्तव्यास होत्या. 2 महिन्यांपूर्वी म्हणजेच ऑगस्टमध्ये पोलिसांनी या सहा महिलांवर कारवाई करत काही गुन्ह्याखाली ताब्यात घेतले होते. दरम्यान महिला 2 महिन्यांपासून सुधारगृहात असल्यानं आणि जामीन मिळत नसल्यानं त्या सर्वच नैराश्यात होत्या, अशी माहिती एका महिलेच्या पतीनं दिली आहे. त्यामुळेच त्यांनी हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे.